नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. मित्र हो, आज आपण भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आहोत, कारण भैरप्पा म्हणजे डॉक्टर एस एल भैरप्पा हे प्रसिद्ध कन्नड कादंबरीकार, पण उमा कुलकर्णींनी त्यांचं मराठीमध्ये अनुवाद केलं आणि त्यांनी मराठी मनाला वेड लावलं. मी त्यांच्या संपूर्ण कादंबऱ्या, म्हणजे एखादा लेखक आवडला तर झपाटले पण असं असते की त्या लेखकांच्या संपूर्ण कादंबऱ्या त्यांनी, मग ती धर्मश्री असो का त्यांची वंशवेल असो का पर्व असो, ही कादंबरी हातात घेतली की ती सोडावी वाटत नाही, ती पूर्ण संपल्याशिवाय ती बाजूला होत नाही. असं एवढी पकड त्यांच्या लेखणीमध्ये आहे. त्यांचं आवरण तर मी एका झपाट्यात, म्हणजे सुट्टी घ्यावी की काय आणि ते पूर्ण करावी अशा पद्धतीची ती कादंबरी. आणि म्हणून असा साहित्यिक काळाच्या पडद्याआड जाणं हे साहित्य क्षेत्रामध्ये फार मोठं नुकसान आहे. आणि म्हणून या त्यांच्या निधनानंतर मराठी साहित्यामध्ये तर संपूर्ण देशभरातल्या साहित्य क्षेत्रामध्ये एक कन्नड कादंबरीकार पण मराठी मनावर त्यांनी एवढी पकड मिळवली. आणि म्हणून मराठी साहित्य परिषद उदगीर शाखेच्या वतीने, राज्यशास्त्र विभाग आवगीस्वामी महाविद्यालयाच्या वतीने मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. कारण भैरप्पा यांचं 94व्या वर्षी 24 तारखेला काल 24 सप्टेंबर 2025 रोजी बेंगलोरमधील एका खाजगी रुग्णालयामध्ये हृदयविकाराचा झटका येऊन निधन झालेलं आहे. रुग्णालयामध्ये दिलेल्या माहितीनुसार भैरप्पा यांना दुपारी 2:38 हृदयविकाराचा झटका आल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यांच्या निधनाने कन्नड साहित्य विश्वाला मोठा धक्का बसलेला आहे. भारतीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील त्यांच्या निधनावर दुःख व्यक्त केलेलं आहे. त्यांची जी कारकीर्द आहे ती जर आपण पाहिली, जीवन चरित्र त्यांचं जर पाहिलं तर आपल्या असं लक्षात येईल की हे कन्नड साहित्यिक, पण त्यांचा अनुवाद सुद्धा कुलकर्णी अत्यंत प्रभावीपणे केला आणि त्यांनी साहित्य क्षेत्रामध्ये एक वेगळं नाव कमावलं. तत्वज्ञानाची जोड असणारा प्राध्यापक आणि त्यांनी पर्वामध्ये जी मांडणी केली महाभारताची, काय वास्तव मांडणी आहे असं आपल्याला वाटून राहते. आवरणमध्ये त्यांनी इस्लामचं असं दर्शन घडवलं की ते अनेक पुस्तकातून आपल्याला घडत नाही. आणि म्हणून भैरप्पा यांचा जन्म खऱ्या अर्थाने अलौकिक असा होता. 20 ऑगस्ट 1931 रोजी कर्नाटकमधील हासन येथे त्यांचा जन्म झालेला आहे. ते भौतिकदृष्ट्या एक मोठं व्यक्तिमत्व होते आणि भारतीय तत्वज्ञानाचे विद्वान होते. मूलतः कन्नड भाषिक असले तरी त्यांच्या कादंबऱ्यांना हिंदीसह मराठी म्हणजे भारतीय अनेक भाषांमध्ये अनुवाद होऊन स्थानिक वाचकांपर्यंत ती कादंबरी पोहोचलेली आहे. भैरप्पा 1958 साली त्यांनी लेखनाला प्रारंभ केलेला आहे.
सुरुवात केली, पण त्यातील पहिली कादंबरी म्हणजे वंशवृक्ष ही त्यांचं पहिलं कादंबरीचं 1962मध्ये प्रसिद्ध झालेली कादंबरी आहे. पुढील तब्बल 50 वर्षात त्यांनी जवळजवळ 25 उपन्यास म्हणजे कादंबऱ्या लिहिलेल्या आहेत. दिल्लीतील राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन संस्था NCERT 3 दशकाहून अधिक काळ तत्त्वज्ञानाचे प्राध्यापक म्हणून त्यांनी अध्यापन केलेलं आहे. त्यांच्या या वैचारिक लेखनाला साहित्य अकादमीचा पुरस्कार 1975मध्ये, पद्मश्री पुरस्कार 2016मध्ये आणि पद्मभूषण पुरस्कार मागच्या 2023मध्ये त्यांना मिळालेला आहे. आणि अनेक राष्ट्रीय सन्मानाने गौरवित झालेली ही व्यक्ती होती. ती निसर्ग नियमानुसार 94 वर्षी काळाच्या पडद्याआड गेलेली आहे. निश्चितच साहित्य क्षेत्रामध्ये ही त्यांची जाणीव सतत राहणार आहे. त्यांच्या जाण्याने जी पोकळी निर्माण झालेली आहे ती भरून निघणारी नाही. पण त्यांचा जर आपण हा सगळा काळ पाहिला भैरप्पांचा, त्यांनी लिहिलेल्या कादंबऱ्या पाहिल्या तर आपल्या असं लक्षात येईल की भैरप्पांनी अनेक कादंबऱ्या लिहिलेल्या आहेत. त्यांच्या प्रमुख कादंबऱ्यांपैकी आवरण ही जी कादंबरी आहे किंवा पर्व आहे, वंशवृक्ष आहे, दातू आहे, सार्थ आहे, धर्मश्री आहे. धर्मश्रीमध्ये ख्रिश्चन धर्म परिवर्तन कशा पद्धतीने केलं जाते त्याचं चित्र त्यांनी अत्यंत प्रभावीपणे उभं केलं. तेही कादंबरी हातातून सोडावी वाटत नाही. ह्या तब्बल कादंबऱ्या मी एकसारख्या वाचून काढल्या. जसं मी नरहर कुरुंदकर समग्र वाचलं, जसं मी पुग सहस्त्रबुद्धे, त्याच पद्धतीने भैरप्पांनी कादंबरीच्या क्षेत्रामध्ये मला वेड लावलं. त्यांचं कुठलंही पुस्तक भैरप्पांचं दिसलं की ते आपण उचलावं आणि वाचावं असं ती लेखणी आहे. निनाडे मागणे, तंतू, भिंती, मंधारा, काट इत्यादी त्यांच्या महत्त्वाच्या कादंबऱ्या येतात. या कादंबऱ्या भारतीय इतिहास, पुराणकथा, तत्वज्ञानावर आधारित असून वाचकांना खोल चिंतन करायला लावणारे आहेत. उदाहरणार्थ पर्व ही कादंबरी महाभारतावर आधारित आहे. महाभारताचं एक वेगळं चित्रण त्यांनी त्यामध्ये मांडलेलं आहे आणि श्रीकृष्णाचा मानवतावादी दृष्टिकोन त्यांच्या या मांडणीतून दिसून येतो. मराठी वाचकांना देखील वंशवृक्ष, सार्थ, उत्तराकांड यासारख्या कादंबऱ्याने मराठी अनुवाद उमा कुलकर्णींनी केलेली आहेत आणि ते अत्यंत प्रभावी मराठी मनाची पकड घेणाऱ्या कादंबऱ्या राहिलेल्या आहेत. भैरप्पांनी केवळ कादंबरीच नाही तर सत्य आणि सौंदर्य व मी का लिहितो यासारखी वैचारिक पुस्तकेही लिहिलेली आहेत, ज्यातून त्यांनी आपली दार्शनिक मांडणी केलेली आहे. त्यांच्या लिखाणात भारतीय धर्म, संगीत, कला, नैतिकता या विषयाची महत्त्वाची मांडणी आहे. त्यांनी त्या क्षेत्रामध्ये जागा संपादित केलेली आहे. त्यांच्या भैरप्पा यांचं जे लेखन आहे त्यावर जे चर्चा झाली, वादविवाद झाले, त्यामध्ये त्यांचं लेखन नेहमीच विचारांना आव्हान देणारं ठरलेलं आहे. त्यामुळं त्यांच्यावर अनेक वाद निर्माण झाले. विशेषतः 2007मध्ये प्रसिद्ध झालेली त्यांची जी कादंबरी आहे आवरण, यावर अनेकांनी टीका टिप्पणी केल्या. पण आवरणमध्ये त्यांनी इस्लामचं दर्शन ज्या पद्धतीने घडवलं ते पाहिलं तर ते वास्तव चित्र दिसते. आधुनिकतेने झपाटलेला शास्त्री त्यामध्ये आहे, तो मार्क्सवादी आहे आणि तो त्या कादंबरीची जी नायिका आहे तिला धर्मांतरित व्हायला प्रोत्साहन करतो आणि ती आंतरधर्मी विवाह करते आणि नंतर मग ती आपले वडिलांनी काढलेले नोट्स वगैरे पाहते आणि तिच्या लक्षात येते की वडिलांना काय दुःख झालं आणि त्यांनी कशा पद्धतीने अभ्यास केला आणि मग त्यातून तो इस्लामचं सगळं चित्र मांडतो आणि मग ते सगळं पाहिल्यानंतर त्यांच्या लक्षात येते की हे काय हे आहे, असं भन्नाट चित्र त्यांनी त्यामध्ये मांडलेलं आहे. म्हणजे धार्मिक धोरणावर प्रश्न उभं केलेला आहे. अशी त्यांच्यावर या आवरण कादंबरीवर टीका देखील झालेली आहे. टिपू सुलतान यांच्या धोरणावर त्यांनी हे केलेलं असं गिरीश कर्नाड यांनी यांच्यावर टीका केलेली आहे. You R Anandmurti यांच्यासह अनेक विद्वानांनी यांच्यावर टीका केलेली आहे. आनंदमूर्ती यांनी तर आवरण कादंबरीला धोकादायक ठरवलेलं आहे आणि काहीही भैरप्पांना हिंदू कट्टरवादी म्हणण्याचा आरोप केलेला आहे. भैरप्पा यांनी आपल्या लेखनाबद्दल प्रतिपादन केलेलं जे वैभव आहे ते वाखाणण्याजोगं आहे. त्यांना कोणी काही म्हणो, हिंदुत्ववादी म्हणो का इस्लाम द्वेष्टा म्हणो, पण त्यांनी जे लिहिलेलं आहे ते वास्तव दर्शन घडवणारं आहे आणि वाचकांच्या मनावर राज्य करणारं आहे. इतिहासकार इतिहासावर व धर्मावर सत्य शोधण्याचा त्यांनी यातून प्रयत्न केलेला आहे. त्यांनी कधीच तिसऱ्या बाजूची अतिवादवादी भूमिका घेतल्याचा दावा केलेला नाही. त्यांच्यामध्ये कुठल्याही अपप्रेरणेने नव्हे तर सत्याच्या शोधात प्रेरित होऊन त्यांनी हा विषय हाताळलेला आहे. त्यांच्या या चर्चात्मक शैलीने त्यांच्या वाचनप्रेमींमध्ये तसेच साहित्यिक मंडळींमध्ये अधूनमधून चर्चा वाद होत असतात. त्यांच्या मागचा हेतू त्यांनी नेहमीच तार्किक तत्वज्ञानातून बाजू मांडण्याचा असल्याचं स्पष्ट केलेलं आहे. त्यांना अनेक पुरस्कार पदांनी ते सन्मानित झालेली आहेत. भैरप्पा यांच्या कार्यास अनेक राष्ट्रीय पुरस्कारांनी ते गौरविण्यात आलेली आहेत. 2011मध्ये मद्र या कादंबरीसाठी त्यांना बिर्ला फाउंडेशनचा सरस्वती सन्मान मिळालेला होता.
त्याआधी त्यांना साहित्य अकादमीचा पुरस्कार 1975मध्येच मिळालेला आहे. साहित्य अकादमी फेलोशिप 2015मध्ये मिळालेली आहे. यासह पद्मश्री 2016मध्ये आणि पद्मभूषण 2023मध्ये हे सर्वोच्च नागरी सन्मानाने सन्मानित करण्यात आलेले हे भैरप्पा होते. त्यांच्या लिखितासह विचारसरणीचा प्रभाव समाजावर मोठ्या प्रमाणात जाणवतो. विविध माध्यमात आणि वाचकांमध्ये त्यांचे आकलन प्रेरणादायी ठरलेलं आहे. त्यांच्या आवरण कादंबरीच्या पहिल्या 4 आवृत्त्या ती 34 वेळा पुनर्मुद्रित झाली. ही त्यांच्या लोकप्रियतेचं द्योतक आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मते एस एल भैरप्पा यांचं निधन म्हणजे एक निर्भय आणि कालातीत विचारवंत गमावल्यासारखं आहे. त्यांच्या लेखनाने पिढ्यांना चिंतन आणि समाजाशी जुळवण्याची प्रेरणा दिलेली होती. त्यांच्या जीवन कार्याने भारतीय साहित्य संपदेत अमूल्य भर घातली असून वाचक समुदायात त्यांनी असंख्य विचारांना चालना दिलेली आहे. डॉक्टर एस एल भैरप्पा यांनी ज्या वैदिक सांस्कृतिक मूल्यांनाही आपल्या कादंबऱ्यामध्ये मांडले, त्यांच्या विचाराचा वारसा चिरंतन स्मरणात राहील. त्यांच्या आत्म्याला ईश्वरचरणी शांती लाभो अशी प्रार्थना करतो. ओम शांती, ओम शांती.